महापुरुषांच्या विरोधात बोलणाऱ्यांना आळा घालण्यासाठी कायदा होणार- खासदार उदयनराजे भोसले. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यातील अपप्रवृत्ती छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या विरोधात उलटसुलट चर्चा करून चुकीचा इतिहास पसरवण्याचा प्रयत्न करत आहे. अशा अपप्रवृत्तींना आळा असावा यासाठी केंद्र सरकार लवकरच कायदा तयार करणार असून त्याची येत्या काही दिवसात अंमलबजावणी सुरू होणार असल्याची माहिती सातारचे खासदार chhatrapatiudayanrajebhosle यांनी दिली आहे.
आज उद्योगमंत्री भेटीसाठी जलमंदिरला आले होते, नेमकं काय चर्चा झाली?
आजचा योग बघा ना, म्हणजे आता अजून समितीचं जी जी नेमण्यात आलेली आहे त्यांचं त्यांच्या चर्चा चालली तारखेची की नेमकं छत्रपती शिवाजी महाराजांनी जी शपथ घेतली होती रायरेश्वर गडावर, जनरली आजच तिथं ते संपूर्ण तिथं पूजा अर्चा केली जाते. एखादं थोडंफार पुढं मागं असू शकतं, पण मात्र या अगोदर देखील जे काय पोस्टल कवर्स, पोस्टल स्टॅम्प्स जे प्रसिद्ध करण्यात आले होते, प्रकाशित करण्यात आले होते, ते आजच्याच दिवशीच करण्यात आले होते. आणि आज नेमकं सोमनाथ मंदिर जे आहे, आज त्यांचे श्री श्री रविशंकरांची जे जे संपूर्ण त्यांचं त्यांची इंटरनॅशनल संपूर्ण त्यांचं सगळं स्तरावरती जे गुरुजी बघतात, हे त्यांचं लोकांना पर्यंत त्यांचं संपूर्ण पोचवण्याचं काम करतात संपूर्ण त्यांचे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून. आज सोमनाथ मंदिर जे मोहम्मद गझनीने त्या काळात नासधूस केली होती आणि एक शंभर वर्षानंतर च्या काळानंतर कालावधीनंतर आज तेच संपूर्ण जे तुकडे झालेले होते ते सगळे तुकडे आज आज या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत. आणि त्यात कुठलंही आयर्न असा आयर्नचं प्रपोर्शन नाही आहे, एकदम थोडं किंचित आहे. आणि जनरली आपल्याला माहिती आहे लुचंबक म्हणलं की एंडिंगला असतं ना, नॉर्थ पोल साऊथ पोल, तसं नाही आहे, मधल्या भागी आणि बरंचसं त्याच्यातून हे म्हणजे त्या काळात जे काय मिटिओराईट ज्याला आपण म्हणतो, म्हणजे दुसऱ्या म्हणजे गॅलेक्सीमधनं जे काय मिटराईट्सला काय म्हणतात, शूटिंग स्टार ज्याला म्हणतात, हां, उल्का, हां, त्यावेळेस त्या ते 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 मटेरियल होतं.
उल्का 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 पण.
आणि त्यावेळेस आता ते ते संपूर्ण जेवढे ज्योतिर्लिंग आहेत ते संपूर्ण त्यांची ती यात्रा करणार आहे. आणि तीन नोव्हेंबर मला वाटते मोदींच्या हस्ते आणि सन्माननीय सर्व सन्माननीय व्यक्तींच्या हस्ते सोमनाथ मंदिरात त्यांची स्थापना, पुनर्स्थापना करणार. आज या ठिकाणी नेमकं आजच्या ह्या दिवशी उदय सामंत आमचे मित्र उद्योगमंत्री त्यांचा देखील दौरा आज होता आणि त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी त्यांनी भेट दिली. भेटीप्रसंगी मी त्यांना सांगितलं की I T पार्कची जी जागा आहे आठवण करून दिली आणि ते म्हणले जे काय असेल ते माझ्याकडनं, त्यांचं नेहमी सहकार्य असतंच. सुधा मूर्तींशी देखील मी दिल्लीत असताना त्यांच्याबरोबर सुद्धा माझं बोलणं झालेलं आहे. ते सुद्धा म्हणाले की जे काय म्हणून ह्या जागा एकदा उपलब्ध झाली त्या अनुषंगाने इथं इन्फोसिसचं I T park ते म्हणले आम्ही हुबळीला देखील, तिथं त्यांचं मूळ त्यांचं मेन गाव आहे, तिथं आम्ही चालू केली होती, पण ती काय एवढी फारशी यशस्वी झाली नाही.
अरे हात.
कारण त्याला संपूर्ण काय त्याला म्हणतात म्हणजे कनेक्टिव्हिटी ही महत्त्वाची असते. पण मात्र कॉल सेंटर जरी झालं या ठिकाणी त्यांचं जे काय स्टॉल बॅक ऑफिससाठी, तरी ते सुद्धा काय थोडं नाही, ते फार त्याच्यातनं मोठ्या प्रमाणावरती जे काय तरुण वर्ग आहे ते I T सेक्टरमध्ये त्यांना त्यांना पुण्याला किंवा इतर ठिकाणी जावं लागतं. आज पुण्यासारखे त्यांना जावं लागणार नाही. निश्चितपणे या ठिकाणी ती सुरुवात आहे, पण सुरुवात म्हणण्यापेक्षा इथून मोठ्या प्रमाणावरती का त्याला त्याला म्हणजे ते पसारा का वाढेल, तर पुण्यासारख्या ठिकाणी आता मुळात जागाच शिल्लक राहिलेली नाही. आणि जो जो ओघ आहे ते संपूर्ण आपल्या होणारा जो एअरपोर्ट आहे मला वाटते तो सुद्धा आता त्याच्यामुळं एअरपोर्टचा जवळ येणार, साधारण सत्तर पासष्ट सत्तर किलोमीटर अंतरावरती. त्यामुळं आणि इथला सुद्धा कराडचा एअरपोर्ट त्या निमित्ताने भविष्य काळामध्ये अर्थात तिथले जे काही शेतकरी आहेत त्यांना विचारात घेऊनच, त्यांना विश्वासात घेऊन की बाबा उद्योग वाढले तर रोजगार इथं उपलब्ध होणार आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात या भागाचा कायापालट निश्चितपणे होणार.
कारण शेती जरी आपला हा भारत देश हा जर जरी कृषीप्रधान देश जरी असला तरी त्याच्यावरती प्रक्रिया करणारे जे काही जो काही इंडस्ट्रीज ते आता आलेत, म्हणजे शिरवळ, पिसुर्डी, लोणंद, हा संपूर्ण जो तुमचा खंडाळा परिसर, या अगोदर जेव्हा या अगोदरचा काळ तुम्ही आठवा, ज्यावेळेस एम I D C इथं आली नव्हती त्यावेळेसचा काळ आणि आत्ताचा काळ म्हणजे आज जमीन आसमानचं नाही म्हटलं तरी राहणीमान तिथल्या त्या त्या ठिकाणच्या जे काही इकॉनॉमिक इकॉनॉमीमध्ये जनरल फरक पडतो. आणि चांगलं करायची सगळ्यांची इच्छा आहे, केवळ माझी तर आहेच, पण त्याचबरोबर जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ते सगळ्यांचं सहकार्य तर निश्चित असणारच आहे. आणि सगळ्यांनी मिळून आणि प्रत्येकाने, म्हणजे मी तर आता तुमच्या म्हणजे मीडियाच्या माध्यमातून मी सगळ्यांना असं आवाहन करेन की तुमच्या म्हणजे लोकांना इन जनरल सर्वांना, म्हणजे कोण आता म्हणजे ज्यांच्यापर्यंत प्रत्यक्षात मी पोचू शकत नाही, तर आपण सुद्धा आपल्या परीने आपल्या काही आयडियाज असतील तर निश्चितपणे आमच्यापर्यंत पोच कराव्यात किंवा आम्हाला सांगाव्यात, त्यांचं आम्ही निश्चितपणे स्वागतच करू, जेणेकरून जास्तीत जास्त त्याच्यामुळं या संपूर्ण परिसरामध्ये
महाराज साहेब, छत्रपतींच्या अवमानाबद्दलचा जो काही तुम्ही एक वेगळ्या पद्धतीनं अजेंडा राबवावा, कायदा करावा असं एकंदरीत तुमचं म्हणणं होतं, अद्यापपर्यंत त्याच्यावरती दुर्लक्ष झाल्याचं एकंदरीत सरकारचं दिसतंय.
बारा तारखे बारा तारखे माझं बोलणं झालेलं आहे हे तुम्हाला देखील माहिती आहे, परंतु मी प्रश्न मुद्दामून परत तो विचारणार हे मला माहीतच होतं.
बोलणं काय झालं का तुमचं आता?
त्याच्यावर मला असं म्हणायचं आहे की बारा तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची या बारा तारखेला पुण्यतिथी रायगडावरती स्वतः अमित शाह आणि देवेंद्र जी, अमित शहाजी आणि देवेंद्रजी दोघं येणार आहेत. त्या ठिकाणी पुन्हा एकदा माझी सगळ्यांची माझी म्हणण्यापेक्षा एकटं नाही, ज्यावेळी माझी म्हणतो म्हणजे मी लोकांची जनतेची अशी जी मागणी आहे ती त्यांनी त्या तिथे त्या त्या रायगड हे ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आणि त्या राजधानीवरनं घोषणा होणं या सगळ्या बाबींची त्याला एक आगळं वेगळं महत्त्व प्राप्त होतं आणि करतील आणि करणार.
महाराज, I T पार्कबद्दल
Waqf बोर्डाच्या अनुषंगानं तुमचं काय मत आहे?
थांब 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 जरा तुषार, I T I T काय करतोय?
वक्फ बोर्ड.
वक्फ बोर्डच्या अनुषंगानं तुमचं मत काय?
वक्फ जो बोर्ड आहे त्याबद्दल चर्चा, विस्तृत चर्चा झाली. अनेकांनी म्हणजे जवळपास वोटिंग सकाळी पावणे तीन, तीन सव्वा तीन वाजले पहाटे, त्यामुळे प्रत्येक वेगवेगळ्या पक्षातले जे काय पक्षाचे जे प्रतिनिधी होते, खासदार होते, या प्रत्येकाने विस्तृतपणे त्यांनी आपापलं मत त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलं. अत्यंत स्वागतार्ह असं हा जो काय म्हणजे कायदा जो बनवण्यात आला, अत्यंत स्वागतार्ह याच्याकरता की त्या आज बाकी तर सोडूनच द्या, पण जे खऱ्या अर्थाने मुस्लिम समाजातले जे बांधव आहेत ते त्यांचा ते गरीब आहेत आर्थिकदृष्ट्या, सदन नाही, आज त्यांना न्याय मिळण्याचं काम त्या ठिकाणी होणार. वक्फ बोर्डच्या ज्या जमिनी आहेत त्या लाखो लाखो एकर आहेत, पण आज त्याचं युटिलायझेशन ते युटिलायझेशन हे ह्या काय वाटतं तुम्हाला? म्हणजे कसं आहे, तुम्ही सारखं त्याला जाती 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 काय मला कळत नाही. जात म्हणजे काय, जाती म्हणजे काय, त्या काय होणार आहे? त्यांना न्याय मिळून त्यांचं काय म्हणजे जाती तर त्या दंगली घडवून आला असेल काहीतरी असं, म्हणजे उगीच आपलं बोलत बोल बोलायचं म्हणून काय पण बोललं त्याला अर्थ नाही. प्रश्न जे योग्य आहे तेच विचारत जावं ना तुम्ही.
महाराज, आता काही दिवसांपूर्वी शिवेंद्रराजे
भाजपला भाजपला आता मुसलमानांबद्दल प्रेम निर्माण झाला अशी टीका कालपासून.
करणार ना, का नाही करणार, का नाही करणार? केली समजा तो आहे
अचानक प्रेम का?
झालं तुमचा हा प्रश्न अचानक हो अचानक पडेल असं समजा. मग ज्या जेव्हा मुस्लिम मुसलमान समाज ज्यांना मतदान तुमच्या, मी नाही म्हणत, त्यांना मतदान करत होतं, का त्यांनी कायदा हा अंमलात आणला नाही? का त्यांनी विचार केला नाही गोरगरीब मुसलमान समाजाचा? आता तुम्हाला तुम्हाला दिसतंय की आता हे भारतीय जनता पक्ष त्यातनं त्यांना मताचं हे हे होणार आणि हे होणार, पण तुम्ही करायला पाहिजे, स्वतः करायचं नाही, दुसऱ्याने केलं की नावं ठेवायची, हा कुठला न्याय?
महाराज आता शिवेंद्र
आता मी त्याला हवं होतं पाहिजे असतं तर दिले असते. त्या दिवशी नेमकं हे होतं, दिल्ली नव्हतं आहे, काय होतं त्या दिवशी एकोणतीस तारखेला काय होतं? हां,
नाही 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 नाही
मग दिल्ली कुठं?
वडूला.
मी दिल्लीवरनं त्यासाठी खास आलो इथं, वडूल आणि वडूला गेलो, तिथं नतमस्तक झालं, करणं गरजेचं.